दिवसापासून पाऊस पडतोय, या पावसामुळे टोमॅटोच्या पिकावर काय काय परिणाम झाला, फळांवर काय परिणाम झाला?
हो. फळं उकलले, व पाला खराब झाला तामटाचा. आता ते किती जवळजवळ प सत्तर टक्के तामटं खराब झाले. आता क्रॅक झाले, मा बाजारात ते तामटं घेणार नाही कोणी, शेवटी फेकून द्यायची.
क्रॅक कशामुळे झाले?
हे बा- पावसाचं पाणी.
त्याच्यावर फळावर पाणी पडल्यामुळे.
हा.
सध्या बाजारभाव काय आहेत?
बाजाराचं नाही सांगता येत आता, पण अं, जर माल चांगला असेल तर बाजार चांगले आहेत.
किती लागवड आहे ही?
ही एक एकर चार गुंठे.
एकरी खर्च किती येतो?
एक सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. टोमॅटोची शेती परवडते?
नाही परवडत.
एका एकरमध्ये किती क्रेट निघायला पाहिजे टोमॅटोचे?
आता उन्हाळ्यात काढले तर साडेनऊशे क्रेट आम्ही. आता याला ब- एवढं गणित नाही होऊ शकत, कारण उ- मध्ये उष्णता वाढली आणि आता पाऊस, त्याच्यामुळे नेमकी वा- वात मेंटेन कसं होणार त्याला, असं आहे ना.
फळाची क्वालिटी पण नाही. टोमॅटोची शेती आतवाट्यात.
मग काय, शेवटी शेतकऱ्या
आता टोमॅटोवर सध्या कुठल्या कुठल्या व्हायरसचा प्रादुर्भाव आहे?
त्याला काय आता भुरी तर असते जे, परत व्हायरस येतो, परत तिरंगा असतो, काळा डाग येतात, काय नाही टेक हा प्लॅस्टिक असतंच तर मग आता काय शेवटी ते आणि खर्च परवडेबल नाही राहिला असं आहे.
प्लास्टिक आहे. कुठली कुठली औषधं फवारता?
आता त्याला सारे काय मस्त पहिल्यापासून जे ट्रीटमेंट देतील ती कधी कधी पहिली सुरुवात असते एकदा डोस कोण काही.
कुठल्या जातीचे टोमॅटो ती?
ही हे आपलं का वा वांग्याच्या झाडावर कलम केलेली.
अथर्व अच्छा, कलम केलेली आहे का?
हा, गा ग्राफ्टिंग.
अथर्व पण आहे आणि पाचशे पंच्याहत्तर आहे.
काय ग्राफ्टिंगचं फळ जास्त दिवस अं, टिकतं किंवा झाडं पण जास्त दिवस टिकतात. तर ही लागवड करून किती दिवस झाले?
हे उन्हाळ्यात केल्या, उन्हाळ्यात आता दोन दोन अडीच महिने झाले.
बाग सुरू होऊन?
नाही नाही, चालू चालू पा चालू झालेले पंधरा दिवस झाले.
नाही, बा बाग
आता वांग्याच्या खोडामध्ये म्हणजे वांग्याच्या झाडावर टोमॅटो लागवड करून त्याचा काय फायदा होतो?
हा. काय आता मी तर नाही प- पहिल्यांदाच ही.
पहिलाच प्रयोग आहे.
हा, पण हे उन्हाळी सिस्टम नाही मग असा हा अंदाज आहे.
हा, उन्हाळ्यामध्ये चालत नाही असं म्हणता येईल.
हा.
बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हा.
इथून पुढं लागवड पाहिजे.
पावसाळ्यातली लागवड आहे.
हा.
ताई नमस्कार.
नमस्कार.
कोणाची टोमॅटोची शेती?
रवींद्र रामदास भोर. काय म्हणजे रोप आपली.
रोप.
हा,
क्षेत्र किती?
सात हजार काडी.
सात हजार काढ.
क्षेत्र किती?
हे एक एकर असेल.
एक एकर.
हम्म.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आतापर्यंत दीडशे एक निघाले असतील.
काय सध्याचे बाजारभाव काय?
बाजार हो आता काल होते, काल पर कालपासून बाजार भाव पडले ते. आता आहे आज मार्केटला दोनशे अडीचशे रुपये कॅरेट चालू आहे.
टोमॅटोची शेती परवडते?
नाही परवडत, मग आता शेतकऱ्यांनी करायचं काय?
एका एकरमध्ये किती क्रेट निघतात असा काय अनुभव आहे का?
नाही, पहिले निघायचे चांगले, हजार एक कॅरेट निघायचे, पण आता नाही निघत.
आता या पावसाचा फटका म्हणजे काय काय झालं, काय तुमच्या तुम्ही काय सांगू शकाल?
पावसामुळं क्रॅश झाले ते, खरडा तयार झालाय, मग मार्केटला माल हा घेत नाही.
म्हणजे
आणि नऊ रुपये हुंडी.
नऊ रुपयाला एक हुंडी, ते वांग्याच्या झाडावर कलम केलेले.
हा हा, वांग्याच्या झाडावर कलम केलेले.
काय रेग्युलर टोमॅटो आणि हे कलम केलेले टोमॅटो,
आता हे पहिल्यांदाच आम्ही ट्राय केलेले
ते पण उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. ती खरं पावसाळ्यात लावली पाहिजे, पण
मग ताई उन्हाळ्यामध्ये डेअरिंग का केली?
आता सगळ्यांनी बोलले का करू ट्राय एकदा, पहिल्यांदाच.
मिळले तर मिळले पैसे.
हा,
ताई तुमचं काय नाव?
माझं नाव सुनीता संतोष बोर.
काय टोमॅटोची शेती परवडते
नाही ना, शेती अजिबात परवडेबल नाही आम्हाला ही. पण आता शेतकरी म्हणून करायचं, सोडून तर देता येत नाही.
का बरं, कशामुळे?
याच्यात नाही तर त्याच्यात भेटेल अशी अपेक्षा.
आता शेतकरी मुलांना मुली सुद्धा भेटत नाही,
नाही ना, मुली सुद्धा भेटत नाही, पण पर्याय शेतीच आहे ना शेवटी.
शेतीशिवाय पर्याय.
नाही.
ताई तुमचं शिक्षण किती झालं?
माझं बारावी.
शेतकरी पतिराज, काही समाधानी ना?
हा,
शेतकरी नवरा तो आनंद आहे.
हो,
काय इतर तुमच्या भगिनींना, तरुणी आहेत त्यांना पुढे ते आहेत बाबा वेटिंगला, तर लग्न करायचंय. आता तुम्ही तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाले?
दहा वर्ष.
तर तुमचा काय अनुभव आहे, तुम्हाला काय फिलिंग होते शेतकरी नवरा करून?
नाही, आनंदी आहे आम्ही शेतकरी नवरा. आता मा याच्यात पण सिटीमध्ये गेलं तरी हेच आहे, थोडंफार आपल्याला ऍडजस्ट करायलाच लागतं सगळीकडंच. मग असं नाही की बाबा आता कोरोनाचा काळ आला त्यावेळेस सिटीतले सगळे गावी आले, मग तुम्ही गावी शेतीच, तुम्हाला शेतीच पर्याय आहे ना, मग शेती करून आपण स्वतः राजा असतो.
ते बहुतांशी मुलींना असं वाटतं की आपल्याला नवरा मिळावा तो नोकरीवाला, शक्यतो शेतीकडे वळायला मागत
आता तो ज्याचा त्याचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, पर्सनल विषय, आपण नाही कोणाला बोलू शकत.
नाही. तुम्ही शेतीमध्ये काय काय काम करता?
सगळं औषध मारण्यापासून ड्रिंचिंग, लावगड, खुरपणी, प्रत्येक काम. असं नाही की
लग्नाच्या अगोदर शेतीच करायची,
नव्हती केली. <laughs> म्हणजे आई वडिलांकडे आहे शेती, पण शेतीत नव्हतं कधी काम केलं.
मग नंतर हा मग त्यावेळेस असा विचार केला नाही का, आला नाही का डोक्यामध्ये, अरे आपण शेतकरी नवरा करतोय, शेतीमध्ये काम जमेल का?
नाही, असं काय नाही. आता आपण केलंय म्हटल्यावर आपण करणं भागच आहे ना ते.
तुमचं काय ना?
प्रियंका रवींद्र भोर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.